मित्रो नमस्कार. मागच्या काही दिवसांपासून एक बातमीवर सर्वत्र चर्चा होताना दिसते आणि ती बातमी म्हणजे ट्रॅव्हल विथ जो हे यूट्यूब चॅनल चालवणाऱ्या jyotimalhotra नामक एका युवतीला हिसारमधून, हरियाणातल्या हिसारमधून अटक होण्याची. या ज्योतीबद्दल तुम्ही सगळेच जाणून असाल, म्हणजे सगळ्या चॅनल्सवर तिच्या एकंदर कारनाम्यांवर बरेच व्हिडिओ आलेले आहेत, हिंदीत, मराठीत, इंग्रजीत तुम्ही पाहिलेले असतील. तेव्हा ती स्टोरी पुन्हा सांगत बसणार नाही आहे मी की ती कशी पाकिस्तानसाठी हेरगिरी करत होती, ती कशी चीनला गेली, तर त्यात न पडता सामान्य माणूस ज्याच्यावर लहानपणी झालेले संस्कार जर कमकुवत असतील, त्याचा सांस्कृतिक, सामाजिक आणि आर्थिक स्तर जर ढिसाळ असेल, तर अशा व्यक्तींना कसं पैसा आणि इमोशनल पॅम्परिंगनं विरघळवता येतं याचं स्पष्ट आणि धडधडीत उदाहरण म्हणजे हे ज्योती मल्होत्रा प्रकरण आहे. यूट्यूबवर म्हणून विचार कराल तर ज्योतीचे 3,86,000 सबस्क्रायबर आहेत, जे आधी 3 लाखापेक्षाही कमी होते. तिला अटक झाली किंवा ती ISIची एजंट आहे, पाकिस्तान कनेक्शन आहे, हे जेव्हा कळल्यानंतर अचानक तिचे सबस्क्रायबर वाढू लागले. आजच्या घडीला जेव्हा तुम्ही चेक कराल तेव्हा 3,86,000, जेव्हा हा व्हिडिओ मी करतोय 3,86,000 सबस्क्रायबर्स आहेत. यूट्यूबपेक्षा इन्स्टा आणि फेसबुक यावर चांगली संख्या आहे तिच्या फॉलोअर्सची. सोशल मीडिया इन्फ्लुअर्सना मिळणारा पैसा, कोलॅबरेशन, ब्रँडिंग या माध्यमातून ही मंडळी बक्कळ पैसा आता कमावत आहेत. राजकीय विश्लेषण करणाऱ्यांना अशा कोलॅब किंवा ब्रँडिंगच्या ऑफर फारच कमी येतात किंवा येतच नाही. पण यांच्या चॅनलची जातकोळी, जॉनर म्हणजे फूड, ट्रॅव्हल त्यातले जे ब्लॉगर्स असतात, तर मोठा प्रेक्षक वर्ग हे ब्लॉग्स बघणारे असतात. लहान थोर सारेच यांचे प्रेक्षक असतात. आमच्या राजकीय विश्लेषणांना बघणारे, ऐकणारे जे वयोगट असतात ते थोडे वेगळे आहेत. त्यामुळं काय होतं, कंपन्या या असल्या चॅनल्सना जवळ करतात. मित्रो, यातून मिळणारा पैसा हा बक्कळ असतो, मी जसं म्हणाल तुम्हाला, तर तथ्य आहे. कारण मागे केरळमधल्या काही यूट्यूबर्सवर इन्कम टॅक्सच्या धाडी पडल्या होत्या. उद्योगपती, राजकारणी, काळा पैसा ज्यांच्याकडे आकर्षित होतो किंवा काळा पैसा ज्यांच्याकडे असतो, असायला हवा, अशा मंडळींवर इन्कम टॅक्सच्या धाडी पडल्या, घबाड सापडलं तर आपण समजू शकतो. पण यूट्यूबर्सवर इन्कम टॅक्सच्या धाडी पडल्या होत्या आणि करोडोंचा घपला उघड झाला होता. मित्रो, सध्या सोशल मीडियाचा जमाना आहे, त्याचा फायदा उचलण्यासाठी सारेच धडपडताना दिसत आहेत. मागच्या निवडणुकांमध्ये सगळ्याच राजकीय पक्षांनी, महाराष्ट्रातलं सांगतोय, अशा चिल्लर यूट्यूबर्सना हाताशी धरलं होतं जे फूड ब्लॉग्स किंवा ट्रॅव्हल लाईफस्टाईल ब्लॉग बनवणारे होते. त्यांच्या चॅनलचे सबस्क्रायबर किंवा व्ह्यूज संख्येनं कमी असले तरी त्यांचा रीच हा वाईड असतो. हा निकष लावून भले भले राजकीय पुढारी, सगळ्याच पक्षातले नेते हे कर्ली टेल्स, खानदेशी गर्ल अशा चॅनल्सवर पॉडकास्ट करत होते. एका चॅनलनं तर पॉडकास्टच्या या वाहत्या गंगेत हात धुवायचं सोडून अगदी सचैल स्नान उरकून घेतलं, एवढी माया कमवली. सांगायचं तात्पर्य एवढंच की भले भले सोशल मीडियाच्या नादाला लागून आपला नरेटिव्ह सेट करून घ्यायला धावत असतात, पळत असतात, धडपडत असतात. ज्योती मल्होत्रा ही सुद्धा त्याच वाहत्या गंगेत हातपाय धुवायला उतरली आणि तिनं व्यवस्थित आंघोळ करून घेतली. आता तिला अटक झाली आणि तिच्यावरच्या आरोपांचा तपास हा कोण करतंय तर इकॉनॉमिक ऑफेन्स विंग म्हणजे EOW कडून सुरू झालाय. आता ज्ञात स्रोतांपेक्षा जास्त कमाई, बेनामी मालमत्ता किंवा बेहिशोबी संपत्ती यांचा तपास हा ED किंवा EOW करते हे आपल्याला माहिती आहे, वर्तमानपत्रात वाचलेलं आहे. मग ज्योतीच्या कमाईत एवढी वाढ झाली किंवा एवढी वाढ दिसली की तिची लाईफस्टाईल बदलली, तिनं पाकिस्तान, बांगलादेश, चायना या तिन्ही देशांना व्हिजिट केली, त्यानंतर ती बालीला गेली, ती थायलंडला म्हणजे बँकॉकला गेली. या सगळ्या टूरचे तिने ब्लॉग बनवून आपल्या चॅनलवर टाकलेत, म्हणजे पुरावा आहे. मग इकडे सगळं जे काही जे ऐशो आराम चालला होता हा पैसा आला कुठून? या प्रश्नांचं उत्तर शोधताना आपल्या तपास यंत्रणांना ज्योती मल्होत्रा ही ISIची एजंट आहे हे लक्षात आलं. ज्योती एकटीच नाही तर तिच्यासोबत आणखीन 5 यूट्यूबर्स पकडले गेले. यांचं एक रॅकेटच होतं जे पाकिस्तानचा अजेंडा भारतात बसून चालवत होते. पाकिस्तान हा कल्चरली आणि इमोशनली किती चांगला देश आहे, हिंदुस्थानी पाकिस्तानी आपापसात भाऊ बहीण आहेत, पाकिस्तानी लोक किती चांगले आहेत हेच तिच्या व्हिडिओतून मांडलं जात होतं. पण हा प्रोपोगंडा करण्यासाठी कोणी लाखो रुपये कुठल्या यूट्यूबरला देत नाही. मग ज्योतीला एवढे पैसे कसे मिळाले? तर ज्योतीचं प्रकरण हे नुसत्या हेरगिरीच्या संशयाचं नाही आहे, तर तिला पाकिस्तानी दूतावासातल्या दानिश नावाच्या ISI एजंटनं हनी ट्रॅप करून आपल्या प्रेमजाळात ओढलं होतं. मुळातली मध्यमवर्गीय आणि जिचा बाप एक सुतारकाम करणारा मजूर आहे, त्याच्या आर्थिक विवंचनेला कंटाळून या ज्योतीची आई जवळपास 12 वर्षांपूर्वीच त्यांचं घर सोडून गेलेली आहे. ज्योती आणि तिचे वडील हे दोघेच हिसारमधल्या त्या घरात राहतात.
सुतारकाम करणारा बाप आपल्या लेकीला कुठल्या आणि कोणत्या सोयीसुविधा पुरवणार? पण ज्योतीनं कॉलेज संपल्यानंतर यूट्यूब ब्लॉगिंगमधून कमायला सुरुवात केली. त्याआधी ती कुठेतरी नोकरी करत होती, पण कोविडमुळे ती नोकरी गेली. नंतर हे यूट्यूब चॅनल सुरू झालं आणि मग या ब्लॉगिंगमधून कमायला सुरुवात झाली. पण आजवर जे मिळालं नाही ते पाकिस्तानी दानिशच्या संपर्कात आल्यानंतर तिला मिळत गेलं. पैसा, अडका, कपडा लत्ता, छान चौकी मिळाली. दानिशनं लव जिहादचा मार्ग अवलंबून एका लालची पोरीला आपल्या नादाला लावलं आणि ज्योतीनं पाकिस्तानसाठी भारतातली संवेदनशील अशी माहिती जमा करून दानिशला पुरवण्याचं काम सुरू केलं. आता तो दानिश जो आहे, जो पाकिस्तानी दूतावासात काम करत होता, त्याला भारत सरकारने हे सगळं प्रकरण उघड झाल्यानंतर सगळ्यात आधी हाकलून दिलं आहे. त्याला 24 तासात हा देश सोडून जाण्याचे आदेश दिले गेले होते. त्यानुसार तो गेलाही. लटकलेत आता ज्योती मल्होत्रा आणि तिच्यासोबतचे 4-5 लोक. सांगण्याचा मुद्दा हा होता की प्रेमाला आणि शरीर सुखाला चटावलेले जे लोक असतात ते काय काय करू शकतात हे आपण हनी ट्रॅपमध्ये अडकलेल्या त्या कुरुलकरच्या उदाहरणावरून चांगलंच जाणतो. ज्योतीला प्रेम, शरीर सुख, त्या सुखाआड दडलेले चोचले, पैसा आणि छान चोखे सारंच मिळत गेलं. ती बहकत गेली, वाहवत गेली आणि स्वतःच्याच देशासोबत गद्दारी करून बसली. गंमत बघा, जी सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर जिचे 3 लाख पण फॉलोअर्स नव्हते, तिला पाकिस्तान पायघड्या घालून आपल्या देशात बोलावतं. अहो, ती ज्या राज्यात राहते हरियाणामध्ये, त्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आजवर ती भेटलेली नाही. ती पाकिस्तानमधल्या पहिल्या महिला मुख्यमंत्र्यांना, म्हणजे पंजाब प्रांताची मुख्यमंत्री मरियम नवाज, जिने भारताला त्यांच्याकडच्या अण्वस्त्रांची भीती दाखवत होती, वो क्या शोकेश में रखने के लिए रखा है क्या, हमारे पास जो एटम बम है, तीच नवाज, मरियम नवाज. त्या मरियम नवाजला ती भेटून आली ज्योती. भेटताना दोघींचे हावभाव, जसं मरियम नवाजच्या डोक्यावर तो हिजाब वगैरे होता, अगदी तहजीब जी म्हणतात ना, इस्लामी तहजीब, सेम पेहराव ज्योतीचा होता. ही कुठली भाईबंदकी नाही का? काहीतरी संशयास्पद फिशी वाटतं ना यात. ट्रॅव्हल ब्लॉगर आहेस, मग हे लोक जे ट्रॅव्हल ब्लॉगर जातकुळीतले लोक हे कुठे जातात, कोणत्या देशात जाऊन तिथले व्हिडिओज बनवतात सांगा? जातात Switzerland, Paris, Europe, London. Pakistan, Bangladesh, China हे ट्रॅव्हल ब्लॉगिंग करण्यासारखे देश आहेत का? एक भारतीय म्हणून या देशांना व्हिजिट करणं कोणाला आवडणार आहे?
पण या बाईला आवडलं, ती गेली या देशांमध्ये. पाकिस्तानात तर 3-3 वेळा जाऊन आल्यानंतर चौथ्यांदा जाण्याच्या तयारीत होती आणि त्याच वेळेला तिला अटक झाली. पाकिस्तानचं काय आहे तर ती बांगलादेशातही जाऊन आली आहे, चायनाला जाऊन आली आहे. दानिशसोबत बालीला असताना त्यांची ISI अधिकाऱ्यांसोबत एक गुप्त बैठकही पार पडली. पहलगामचा हल्ला घडवून आणताना ज्योतीला पहलगामला आधी पाठवून तिच्याकडून रेकी करून घेतली. पहलगामला ज्या सीझनमध्ये पर्यटक जात नाहीत त्या सीझनमध्ये ही बया जाते आणि तिथले ब्लॉग्स बनवते. नेमकं ती काय करत होती? अल्ला मालिक. या सगळ्या बाबी सामान्य नाही आहेत. पैसा तर काय कोठ्यावरची नायकी नाही कमावते, पण तुमचं स्वत्व विकून पैसा कमावणं हे त्यापेक्षा वाईट. पण हे करायला मन धजावतं, त्याला कारण कमकुवत संस्कार, दुबळी सामाजिक आणि आर्थिक स्थिती. अशा असंख्य ज्योती मल्होत्रा भारतात कानाकोपऱ्यात दडलेल्या आहेत. ज्योतीसह पकडलेले ते इतर 5 जण, त्यांचेही भाईबंद भारतातल्या गल्ली मोहल्ल्यांमध्ये दडलेले आहेत. त्यांच्यापासून देश सुरक्षित नाही आहे. या लोकांपासून देश वाचवायचा आहे आपल्याला. युद्ध सीमांवर लढलं जातं, पण भारताला सीमांपलीकडच्या शत्रूंना थोपवताना, झुंजवताना, मारताना भारताच्या आतल्या अशा अनेक ज्योती मल्होत्रांनाही लोळवायचं आहे, जे अधिक कठीण आहे. या सगळ्या गदारोळात प्रश्न येतो भारतीयत्वाचा, हिंदुत्वाचा, हिंदुस्थानी असण्याचा. तिथं हमीदा, फातिमा, नादिरा या कागज नाही दिखाएंगे वाल्या गँगच्या ज्या म्होरक्या आहेत त्यांना तुम्ही ओळखून रोखू शकता, पण या बुरखेवाल्यांपेक्षाही अधिक खतरनाक आणि धोकादायक तर ज्योती, प्रीती आणि पूजा आहेत. तो नवांकुर चौधरी आहे. तुमच्या आमच्यासारखी नावं, चालीरीती, राहणीमान कसं ओळखणार तुम्ही? या छुप्या टाईम बॉम्ब्सना शोधून डिफ्यूज करणं कर्मकठीण आहे, एवढं लक्षात ठेवा. मोदींवर टीका करणं सोपं आहे, पण modi बनून देश सांभाळणं, एक दिवस, एक दिवस देश सांभाळणं हे तेवढंच कठीण आहे. मित्रो, या प्रकरणी आणखी बरीच रंजक माहिती हाताशी लागलेली आहे. योग्य वेळी बोलूच त्यावर. तुर्तास मी इथेच थांबतो. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद. नमस्कार.